विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आता अंतिम टप्प्यात जो प्रचार आहे तो सुरू आहे. मोठमोठे नेते जे आहेत ते विधानसभा क्षेत्रात अनेक ठिकाणी आपल्या सभा घेत आहे. आज शिर्डीजवळील साकुरी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने विजय निर्धार सभेचं आयोजन केलं आहे. या सभेला संबोधित करण्यासाठी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या प्रियंकाजी गांधी या ठिकाणी येणार आहे आणि त्या येणार असल्याने या ठिकाणी भव्य असा सभा मंडप जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठी आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे आणि त्याचप्रमाणे पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आपल्याला बघायला मिळतो. तर एकंदरीतच बघितलं तर आता राजकीय जे अंतिम टप्प्यातील जे प्रचार जे आहे ते सुरू आहे आणि पक्षाचे बडे नेते विविध ठिकाणी प्रचारसभा घेण्याचा सपाटा चालू आहे. RK news मराठीसाठी राहुल कोळके, शिर्डी, अहिल्यानगर.